श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सोमवारी भोगी आहे. भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी आपण भोगीची भाजी बनवत असताना त्या भाज्यांमध्ये कोणत्या भाज्यांचा समावेश करायचा आहे, तसेच कोणत्या भाज्या चुकूनही घ्यायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण भोगीच्या भाजीमध्ये ही भाजी अवश्य टाकतच असतो. आता या भोगीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद देखील घेत असतो. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता आपण तसे तर अंघोळीच्या अगोदर चहा घेत असतो किंवा नाश्ता देखील करत असतो, पण आपण भोगीच्या दिवशी एक चूक करायची नाही, ते म्हणजे अंघोळीच्या अगोदर कोणताही पदार्थ हा ग्रहण करायचा नाही. चहा अगदी आपण अंघोळ झाल्यानंतरच ग्रहण करायचा आहे. अंघोळीच्या अगोदर आपण या दिवशी काही वस्तू जर ग्रहण केल्या तर त्याचा देखील आपल्याला दुष्परिणाम भोगावा लागतो. अगदी आपल्याला वर्षभर हे पाळणे शक्य होत नाही, पण कमीत कमी भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या नियमाचं पालन आवर्जून केलंच पाहिजे. आपली आजी नेहमी सांगायची की जेव्हा पण भोगी असेल तेव्हा केसांना ही वस्तू लावून मगच आपण केस धुवायचे आहे. तसेच भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान करायचे आहे. यामुळे आपल्या मागे जी काही इडापिडा आहे तसेच आपले जे काही वाईट भोग आहे ते संपत असतात. त्यासाठी आपण देखील या दिवशी उटणं तयार करायचं आहे. आता आपण थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर आपण हळद घ्यायची आहे. घरामध्ये हळकुंड असेल तर ते देखील बारीक करून घेऊ शकता. थोडंसं कच्चं दूध त्यामध्ये टाकायचं आहे आणि याचा लेप आपल्या शरीराला, त्वचेला लावायचा आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ किंवा काळे तीळ टाकायचे आहे.
दोन थेंब गंगाजल देखील टाकावं, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला हे करणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता दूर होते, तसेच आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होत असते. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आपण टाकायच्याच आहे. आता या दिवशी आपण घरामध्ये गंगाजल किंवा हळद मिश्रित पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपण यानंतर जी काही पूजा करू ती पूजा देखील सफल ठरेल. किंवा तुम्ही अगदी गोमूत्र देखील शिंपडू शकता. तसेच बाहेर उंबरठ्याचं लेपन करावं. दरवाजाच्या बाहेर देखील आपण थोडंसं पाणी आणि हळद शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती देखील आपण शुभ लाभ लिहायचा आहे. अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल, पण जेव्हा पण आपण कुंकवाने शुभ लाभ लिहित असतो तेव्हा त्याचा कित्येक पटीने आपल्याला फायदा होत असतो आणि आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. म्हणून तुम्ही या दिवशी कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकून मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहावं. तसेच स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे देखील नेहमी शुभ कार्य ही होत असतात. आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आता या दिवशी भोगीची भाजी प्रत्येकजण बनवत असतो, पण भोगीची भाजी बनवत असताना आपल्याला काही भाज्या घ्यायच्या आहे, तसेच काही भाज्या घ्यायच्या नाही. भोगीची भाजी ज्या दिवशी बनवली जाते त्या दिवशी कोणताही चारा तोडला जात नाही अशी मान्यता आहे. मग कोणताही भाजीपाला असेल तर तो आपल्याला भोगीच्या अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचा आहे. मग रविवारच्या दिवशीच तुम्ही जे काही भाज्या आपल्याला घ्यायच्या आहे त्या भाज्या तोडून ठेवायच्या आहे किंवा अगदी तुम्ही बाजारातून आणणार असाल तर त्या देखील अगोदरच्या दिवशी आणू शकता किंवा त्या दिवशी आणल्या तरी पण चालेल. पण आपल्या हातून कोणतीही भाजी आपण या दिवशी चुकूनही तोडायची नाही. या दिवशी अगदी पाने फुले देखील तोडत नाही. मग तुम्हाला पूजेसाठी जी काही फुले लागतील तर ती फुले देखील आपण भोगीच्या अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. या भोगी सणाच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करण्याची पद्धत आहे. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तयार केलेली भोगीची भाजी यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणा आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत मिळते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत.
जेणेकरून शरीराला आतमधून उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास देखील मदत होत असते. तसेच बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण अंघोळ करताना त्या पाण्यामध्ये देखील तीळ टाकत असतो आणि ते तीळ पाण्यामध्ये संपूर्ण मिसळले जाते आणि त्यामुळे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने देखील ते तीळ आपल्या शरीरासाठी चांगले आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा भोगीचा सण हा साजरा केला जातो. प्रत्येकाच्या चालीरीती, रूढी परंपरा देखील वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी सुगड घेतात. सुगडमध्ये भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर त्या सुगडामध्ये ठेवली जाते आणि हाच नैवेद्य आपण मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा अगदी किंक्रांतीच्या दिवशी ग्रहण करतात. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपण नैवेद्य अर्पण करताना प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे, त्यावरती तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही मोहरीचं तेल देखील वापरू शकता. पण दिव्यामध्ये आपण या दिवशी थोडेसे सफेद तीळ देखील टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, पण आपल्याला देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवायचा आहे. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर आपल्याला तिथे ठेवायची आहे. तसेच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असेही म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करावी. तिळाचं तेल कापसाची वात दिवा तेवू मध्यान्ह रात. दोन ओळीत केवढा आशय समावलेला आहे पहा. तिळाचं तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहावो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त हो म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी. आता हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा जप करावा. तसेच विष्णू सहस्रनामाचा देखील पठण करायचं आहे, ज्यामध्ये विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या सेवा करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती तुम्ही भगवान विष्णूंना तसेच सूर्यदेवतेला सांगायची आहे. आता भोगीच्या दिवशी आपण खिचडी देखील बनवत असतो, तर त्यामध्ये आपण मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही, कारण की खिचडी बनवत असताना आपण विविध डाळी देखील त्यामध्ये टाकत असतो, तर मसूर डाळ या दिवशी आपण चुकूनही वापरायची नाही. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करावा, तो देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.